आजच्या आमच्या कुंजरगडाच्या ट्रेकमध्ये आम्हाला अशी एखादी गुफा लागेल याची आम्ही कल्पनाही केली नव्हती. या गुफेतून एक माणूस कसाबसा जाऊ शकत होता. या गुफेत माझा मित्र पृथ्वी गेला, पण पुढे या गुफेत काय आहे याची आम्हाला कल्पना देखील नव्हती.
अडकलो.
Good morning. So पहाट झाली. आम्ही साडेपाचला उठायचं ठरवलं होतं, बट आता आम्ही साडेसहाला उठलो. सगळे बॅकपॅकिंग वगैरे केलं आणि इथले हे एक दत्तात्रय दादा आहे, त्यांचं सह्याद्री दर्शन पथिकालय आहे, तर तिथं आम्ही आता नाश्त्याला आलो आहे. इथून ॲक्च्युली व्ह्यू खूप सुंदर आहे, खूप म्हणजे त्यांच्या गच्चीवर आल्यानंतर या हॉटेलचा हे आजूबाजूचं बघायला खूपच सुंदर वाटतं. सो आता आम्ही इथं नाश्ता वगैरे करू, फ्रेश होऊ आणि मग कुंजरगड चालायला सुरुवात करू. ओके. काय रे, तू तर दोन दोन घेतलं. घे ना, घे. ॲक्च्युली किल्ला चढताना आता रिअलाईज होते, ह्या वाटेन जर आम्ही आलो असतो कालच तर कदाचित आमचा किल्ला कालच झाला असता, पण आमच्याकडनं वाट चुकली आणि कालचा दिवस तसाच एक नवीन एक्सपिरियन्स घेण्यात गेला. मागच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला एक गोष्ट सांगितली होती, प्रवासाची मजा घ्या, डेस्टिनेशनचा विचार करू नका. अगदी तसंच आज आम्ही अवघ्या एक तासात होऊ शकणाऱ्या किल्ल्याला तीन तास लावले, कारण मध्येच आम्ही थांबत होतो, डोंगरावर शेती करणाऱ्या लोकांशी बोलत होतो आणि ह्या अशा सुंदर नजाऱ्यांची मजा घेत होतो.
एकदम आरामशीर आलो, पण भाई जबरदस्त व्ह्यू आहे.
कुंजरगड तसा छोटा किल्ला आहे, पण हा इतक्या सुंदर जागी आहे की इथून आजूबाजूला दिसणारा हिरवागार निसर्ग फक्त डोळ्यात भरावासा वाटतो. आम्ही किल्ला एक्सप्लोअर करताना आम्हाला खूप सारे पाण्याचे टाके, हनुमानाच्या मूर्त्या आणि किल्ल्यावरील पडके अवशेष बघायला मिळाले. पण मला सर्वात जास्त अट्रॅक्ट केलं ते ह्या निळ्या रंगाच्या फुलांनी.
किल्ला फिरून झालाय. खूप म्हणजे खूप माहोल, म्हणजे मी एक्सपेक्ट पण नव्हतं केलं. माळशेजचा पूर्ण परिसर इतका सुंदर आहे आणि इथं जर तुम्ही अशा दिवसात आले जेव्हा पाऊस नाही आहे पण असं ढगाळ वातावरण आहे, तर म्हणजे त्याला म्हणतात ना सुख आहे, फक्त सुख. आता ॲक्च्युली आम्ही रिटर्न उतरायला सुरुवात करतोय. खाली गावात जाऊ, जेवण वगैरे करू आणि मग परतीचा प्रवास.
जाताना आम्हाला कुंजरगडाची फेमस गुफा बघायची होती. ही गुफा खूपच छोटी आहे, त्यामुळे इथं फक्त पृथ्वी गेला. पुढे जाऊन ही किल्ल्याच्या दुसऱ्या बाजूला निघते.
मग पृथ्वी, कसं वाटलं तुला? तू थ्रिल घेऊन आला त्या गुफेचा, मंजुमल बॉईजचा अनुभव.
छान मंजुमल बॉईजचा अनुभव.
आम्ही आता परत जायला निघालो होतो. जाता जाता एवढंच सांगेल की या मोबाईलच्या पाच सहा इंच स्क्रीनमधून हा आनंद घेण्यापेक्षा घरातून बाहेर पडा. निसर्ग अफाट आणि अमर्याद आहे. जे सुख मोबाईलची स्क्रीन देऊ शकणार नाही ते सुख प्रत्यक्ष अनुभवण्यात आहे. त्यामुळे वेळ काढा आणि घराच्या बाहेर निघा. मी आता तुमचा निरोप घेतो. पुन्हा भेटू नव्या अनुभवासोबत. तोपर्यंत बाय बाय.